नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे शाश्वत हॉस्पिटलला. संध्याकाळचे 11 वाजले. तर अचानक तब्येत खालावलेली आहे बंधूची, त्याच्यामुळे आपण इथं आलो आहे. तर आपल्याला 2 तासात सुट्टी होणार आहे. खाली पेशंटला पट्टी करायला आली येतो म्हणजे. तर आपल्याला चिपडे सरांनी पाठवलं इकडं.
24 तास सेवा चालू आहे का? चिपडे सरांपाशी 24 तास आहे.
हो, चिपडे सर हेनं पाठवल्यामुळे.
स्वस्तिक खास फोन करून इकडं पाठवले म्हणायचं.
नमस्कार मित्रांनो, तर आपण न्यूरोसर्जन मॅक्स हॉस्पिटलला गेलो होतो चिपडे सरांकडे. फॅमिली डॉक्टर ते आपले. तर तिथं काही आपलं तपासण्या केल्या, ECG वगैरे. तर त्याच्यामध्ये थोडं त्यांना हृदयाचं थोडं डाऊट लक्षण दिसल्यामुळं त्यानं आपल्याला शाश्वत हॉस्पिटलला इकडं शिफ्ट पाठवलेलं आहे. त्यांच्या ओळखीवर आपल्याला इथं बिलामध्ये पण कमी केलेलं आहे आणि आपल्याला 2 बेड दिलेत त्यानं, कारण की खास त्यांच्या ओळखीमुळे भेटलेले आहेत. तर बघा, एक बेड आहे, दोन बेड आहेत आपल्याला. हे एक बेड आणि माझा एक बेड, हे एक बेड आहे. तर किती वेळ झालं आपल्याला? 2 तास होते आता, संपत आले आपलं सलाईन, सुट्टी होणारच आहे. शरीराचं काही सांगता येत नाही, अचानकच काही होते.
पैसा कमवा.
त्यासाठी तुम्ही आरोग्य विमा काढून घ्या मित्रांनो. आरोग्य विमा हे लय महत्त्वाचं आहे. अचानक आरोग्य विमा महत्त्वाचा आहे, कामाला येते. कारण की कोणता बी काढा तुम्ही, स्टारचा काढा या कोणता बी काढा, पण आरोग्य विमा काढून घ्या. महिन्याला 6 महिन्याला 6,000 रुपये आहेत, काढून घ्या, नक्की काढा आणि कमेंट करा काढला म्हणून. कारण की विमा हा अचानक कामाला पडतो आहे आणि डॉक्टरचे बिलं तर भरपूर आहेत, काय सांगायची गोष्टच नाही. व्हिडिओ अजून टाकतो, ह्याचे बी सांगतो की नमस्कार मित्रांनो, शाश्वत हॉस्पिटलला ट्रीटमेंट बी आपल्याला चिपडे सरांना पाठवल्यामुळं एकदम हाय लेवलची ट्रीटमेंट दिलेली आहे. म्हणजे आपल्याला असे 2 घंट्यातच घरला जावा अशी ट्रीटमेंट आहे, म्हणजे फास्ट.
ठीक आहे.
रेकॉर्ड नॉर्मल आहेत ना?
हां, रिपोर्ट पण नॉर्मल आहेत आपले, त्याच्यामुळे आपल्याला 2 घंट्यातच डिस्चार्ज होणार आहे. तर तसं काही हरकत नाही, चिंता चिंता करायचं काही कारण नाही. ठीक आहे, धन्यवाद.